तर बघा, कणकणी आल्यागत झालं, पित्ताने वकायला आलं, तर गोळी खाल्ली आता व्हायचं, तरी बी उलट्या झाल्या मला. तर का रक्तवाढीचं आणि कॅल्शियमची औषध पिलं तरी तसंच झालं. औषध जास्त पचन नाही होत मला. वातावरण एवढं बेकार आहे ना, सर्दी व्हायला लागले बेकार. तर गेलेलो पण टीचर लोक गेली लवकर, आम्हाला उशीर झाला, त्यामुळे आता 16 तारखेला बोलले ते. तर चला मग थोडा वेळ आराम करते उन्हात तान्हाचं. बघा चेहरा किती परत झाला. तर दीदी व्हिडिओ टाकते, मग बोलूया आपण, चला. तर बघा आता या सर्वांनी चाय प्यायला. दिदू चिवना चाय बनवलाय, तर तिला बनवली कॉफी, मला आणि दीदीला बनवलं चाय. दीदी चालली लग्नाला, मी चालली तयारी बघ. चाय पिते मग तयारी आहे 5:30 लग्न.
तर बघा, दीदी चालली लग्नाला.
शोधा शोधते ना माझं कंटाळा.
तर बघा, दीदी चालली लग्नाला. दीदी डोकं विचारते तिचं. ती स्वतः तयार होती. तिला म्हणजे मम्मी तयार करणार असं होणार नाही, ती स्वतः तयार होती.
तुला करायला लागतं.
हां, मला फक्त करायला लागतं. मी मेकअप, कपडे सगळं घालून घेते, फक्त हेअरस्टाईल मला येत नाही.
चाललोय आम्ही लग्नाला, सगळी आल्यात.
चला चला.
चला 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 चला. बघा, आम्ही झालो रेडी तिघी बी.
छान वाटतं दीदी, असलं एक ह्या कलर मध्ये आला, तुला बी छान.
तर बघा, जेवायला आज आहे लग्न. रात्री होती हळदी, आज आहे लग्न. व्हेज आहे ना? या सगळ्यांनी लग्नाचं जेवायला.
तर बघा, आता आम्ही घरी आलो. गरमीनं नुसतं हैराण झालो. तिथे बी खूप गरम होत होतं जेवताना बी. मी तर अशीच गेलेली, काय नटली नाही काय नाही. पोरींसाठी उशीर होईल म्हणून आपली सहज, म्हणजे नव्हती जाणार मी, मग ह्याच्यासोबत कोणच नाही, जे येणार होते ते आधीच गेल्या, त्यामुळे मग ह्यांच्यासाठी मला पटकीने जायला लागलं. तर बघा, मी चिऊचा हेअरस्टाईल बघा कसा केला. इकडे का चिऊताई, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला. कुठे ग? दाव ग. तर बघा, मस्त केला आहे ना?
नीट दाखव परत.
तर बघा, मी वेणी घातली चिऊची. मागे बघू चिऊता, मागे ते आणि असंही लावलं, छान वाटतं ना बघून. अशा वेण्या वगैरे येतात घालायला, पण जास्त इंटरेस्ट घेत नाही मी ह्या गोष्टीमध्ये. तर माझं काय, मी आता पोरींना शिकवणार सगळं, त्यांना काय करायचं. तरी मी पण शिकते. मी बघितलं की बरोबर वेण्या घालते बरोबर, माहिती आहे का? पोरी पहिल्यापासून मी तिकडं होती ना माझ्या घरी, <coughs> तिथं बी पार्लर केलेलं मी, तर वेण्या वगैरे चांगल्या घालायची, म्हणून यांच्या घालते. दिदीला बी शिकवलं. तर चला आता बघा, तर पसारा नटले आहे, पसारा असाच आहे सगळा.
हे नाही काय पसारा.
वरात पण निघणार आहे, जाणार दिदींची नाचायला. जाऊ दे, नाचायचं आहे आपल्या म्हणून. चला करायचं, पसारा उचलू आपण.
तर बघा, पप्पांनी नूडल आणले. आता आम्ही सगळे खाणार नूडल.
इकडे ग्लास तरी घे माझ्याकडे.
हाफ आणलाय पप्पांनी नूडल.
वाढून दे आता.
हम्म.